जवळपास दोन पर्यटक जे आहेत ते pahalgamला गेले होते आणि त्या ठिकाणी दहशतवाद्याकडून हल्ला करण्यात आला. परिस्थिती अतिशय गंभीर होती आणि हे सगळे प्रवासी म्हणजे माढा तालुक्यातील असतील किंवा पंढरपूर तालुक्यातील असतील, हे सगळे प्रवासी सुखरूप पर्यटक माढा तालुक्यात, पंढरपूर तालुक्यात परत येण्यासाठी माजी आमदार संजय मामा शिंदे दादा असतील, भैया असतील, या सगळ्यांनी तुम्ही प्रयत्न केलेत. मामा, काय नेमक्या भावना आहेत आता? ह्या आपल्या भागातले पर्यटक माघारी येत आहेत, काय वाटतं आपल्याला?
एक तर काश्मीरमध्ये झालेला भ्याड हल्ला, त्याचा सगळीजणच आपण निषेध करूयात. त्यामध्ये दुर्दैवानं ह्या अनेक फॅमिली जवळजवळ तालुक्यातल्या 50-60 जणांचा ग्रुप त्या ठिकाणी अचानकपणे त्या भ्याड हल्ल्यामुळं त्या ठिकाणी सगळं वातावरण अस्थिर झालेलं होतं आणि ह्या मंडळींनी घाबरून शेवटी त्यातून कसं बाहेर पडायचं ह्या दृष्टीनं फोन केले. त्यामध्ये उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सगळीकडेच आपण, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय मंत्री आपले मुरलीधर मोहोळ साहेब, ते सातत्यानं ह्या सगळ्या मंडळींना तिथून सुटका करण्यासाठी आणि त्यांचं फार मोठं सहकार्य त्या ठिकाणी मोहोळ साहेबांचं झालं. अजितदादांनी एक 5 मिनिटामध्ये तर मला ज्यावेळेस फोन आले आणि मी पटकन बोलून घेतलं आणि तिथले कॉन्टॅक्ट नंबर पाठवले. त्यांनी लगेचच संबंधित सगळ्या सूचना देऊन मला तिथले कॉन्टॅक्ट नंबर ह्यांना पाठवायला सांगितले सगळ्या लोकांना आणि त्या हालचाली झाल्या. त्यामुळे एकमेकाचं कम्युनिकेशन तरी व्यवस्थितपणे झालं. पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की तिथं सगळंच अस्थिर वातावरण झाल्यामुळे पुन्हा ही लोक व्यवस्थितपणे इथं पोचवणं, ह्यांचे सगळे जे प्रोग्राम होते ते डिस्टर्ब झालेले होते ना, यांची जुनी काही तिकीट असतील, हे असतील, येण्याच्या ज्या सुविधा असतील त्या सगळ्या डिस्टर्ब झालेल्या होत्या. आणि त्यामध्ये आपल्या सगळ्याच्या दृष्टीनं आज आनंदाची बाब आहे की ही सगळी लोक आपल्यामध्ये पुन्हा सगळ्या आपल्या कुटुंबामध्ये सुखरूपपणे आली. त्यात ह्या सगळ्या नेते मंडळींचं जे सहकार्य झालं त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आपण आभार व्यक्त करूया.
मामा, आता या हल्ल्यामध्ये 26 जणांची निर्घृण हत्या करण्यात आली. देश आता एक होतोय आणि पाकिस्तानच्या विरोधात बदला घेण्याचं आता देशातून बोललं जातंय. आपली वैयक्तिक भावना यामागे काय असेल आता?
नाही, आता ह्याच्यावरती केंद्र सरकार आदरणीय modi साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यावरती निर्णय घेतील, जेणेकरून अशा प्रकारचे प्रकार घडणार नाहीत अशा पद्धतीनं शासन नक्कीच निर्णय घेईल त्याच्यावर.
आता केंद्र सरकारनं तातडीनं किंवा राज्य सरकार, अमित भाई शाह असतील, यांनी आता तातडीनं पाकिस्तानी नागरिकांना तुमच्या तुमच्या स्वदेशी परत जाण्याचे आदेश दिलेत. आता आपल्या माढा तालुक्यात किंवा करमाळा तालुक्यात अशा काय आपल्या निदर्शनास काय आलेत काय की असे गैर भारतीय किंवा हे राहतात असं काय निदर्शनास आलंय?
नाही, तशा तर आपल्याकडे तक्रारी नाहीत, पण असतील तर शासन त्याच्यावरती नक्की निर्णय घेईल.
तर खास करून माजी आमदार बबनरावजी शिंदे असतील, माजी आमदार संजय मामा शिंदे असतील, रणजित भाई शिंदे असतील, यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून, त्याचबरोबर सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खास करून काल परवाच मामाच्या फार्म हाऊसवरती आले होते आणि तातडीने तिथून सुद्धा सूत्र मोठ्या प्रमाणात या पर्यटकांना पिंपळनेरच्या किंवा तालुक्यातील जिल्ह्यातील असतील त्यासाठी सूत्र हललेली होती. आणि आत्ता तरी या ठिकाणी हा सगळा आनंद सोहळा या ठिकाणी होतोय. एकीकडे देशावरती हल्ला झाला असला तरी सुद्धा आपले जे बंधू आहेत, नागरिक आहेत, महिला आहेत, ते सुद्धा या ठिकाणी सुखरूप परतल्याचा आनंद या ठिकाणी होतोय. खास करून विशेष ट्रॅव्हल्सनं शिंदे बंधूंच्या या खर्चातून खास करून ट्रॅव्हल्सनं हे सगळे प्रवासी आता पर्यटक या ठिकाणी सुखरूप पोहोचले.